आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या समीकरणांची जुळवाजुळव करण्याची वेळ असताना आता Uddhav Thackeray हे 3 दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर असणार असल्याचं वृत्त येत आहे. महाविकास आघाडीची भविष्यातील तयारी, राज ठाकरेंसोबतच्या युतीचा निर्णय आणि आगामी निवडणुकीची रणनीती या अनुषंगानं ठाकरेंचा हा दिल्ली दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु एकीकडे मनसे युतीच्या जोरदार चर्चा सुरू असताना दुसरीकडे ठाकरे दिल्लीत महाविकास आघाडीची वज्रमूठ घट्ट करण्यासाठी जर जात असतील तर राज ठाकरेंसोबतच्या युतीचं काय? उद्धव यांच्या या दिल्ली दौऱ्याचा नेमका उद्देश काय आणि ते नेमके कुणाकुणाला भेटतील आणि या भेटीतून प्रामुख्यानं महाराष्ट्रातील राजयोग जुळवून आणण्याचा प्रयत्न होईल का, तेच या व्हिडिओत पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आता तोंडावर आल्या आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर येत्या 7 ऑगस्ट रोजी दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray ंच्या 3 दिवसीय दिल्ली दौऱ्याचा जो काही आराखडा आहे तो निश्चित करण्यात आला आहे. 7 तारखेच्या या बैठकीसाठी ठाकरे 6 ते 8 असे 3 दिवस दिल्लीतच असणार आहेत. Uddhav Thackeray आणि Congress नेते Rahul Gandhi यांच्यामध्ये यापूर्वी बऱ्याचदा दूरध्वनीवरून चर्चा झाली आहे आणि या बैठकीच्या अनुषंगानं काही विषय मांडले गेले आहेत. बैठकीच्या अनुषंगानं जी रणनीती आहे त्यासोबतच इंडिया आघाडीची एकजूट आणि अनेक विषयांवर या फोनवरच्या संभाषणामध्ये चर्चा झाल्याचं सांगण्यात येतं. साधारणतः याच पद्धतीचे विषय हे आगामी इंडिया आघाडीच्या बैठकीत सुद्धा चर्चेला येतील, पण त्या व्यतिरिक्त एक विषय आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं महाराष्ट्रातील बदललेली समीकरणं ही निश्चितच या बैठकीचा सुद्धा विषय असू शकतात. लक्षात घ्या, थोड्याच दिवसांपूर्वी सामनाच्या आपल्या मुलाखतीमध्ये विधानसभेच्या निकालाबाबत बोलताना Uddhav Thackeray ंनी महाविकास आघाडीच्या एकंदर भूमिकेबाबत नाराजी व्यक्त केली होती. मीपणा आला आणि निवडणूक हातातून गेली, जर या चुकीतून आपण शिकणार नसू तर एकत्र राहण्याला अर्थ नाही, असं सुद्धा ठाकरेंनी या मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. त्यामुळे विधानसभेतील चुका टाळण्यासाठी आता आत्मपरीक्षण होऊन महाविकास आघाडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी काय निर्णय घेणार याकडे लक्ष असणार आहे. पण यासोबतच आणखीन एक महत्त्वाचं नाव आता महाराष्ट्राच्या या राजकारणामध्ये किंवा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता घेतलं जाऊ लागलंय, ते म्हणजे Raj Thackeray यांचं. राज ठाकरेंच्या या वर्तुळातील सगळ्या एंट्रीनं बरंचसं चित्र बदललंय. आता ठाकरेंच्या या महाविकास आघाडीच्या बैठकीतील उपस्थितीनं ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार की युती फिसकटणार अशा एकीकडे चर्चा सुरू असताना त्या पलीकडे जाऊन एक चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच इंडिया आघाडीमध्ये सामील होणार का?
लक्षात घ्या, Mumbai आणि काही प्रमाणामध्ये नाशिक वगळता महाविकास आघाडीच्या पक्षांना राज ठाकरेंचा तितकासा फायदा होणार नाही. पण Mumbai मनपावरील सत्ता हेच भाजपचं सर्वात मोठं स्वप्न आहे आणि तेच पूर्ण न होऊ देण्यासाठी किंवा ठाकरेंची वर्षानुवर्ष राहिलेली मनपावरील सत्ता कायम ठेवण्यासाठी प्रयत्न जरूर होऊ शकतात. पण हे पक्ष जर एकत्र आले तर जागा वाटपाचा संभाव्य तिढा लक्षात घेता ते पक्ष एकत्र येणं तर दूरच, पण त्याचा फायदा कुठेतरी शिंदेच्या शिवसेनेला किंवा भाजपला होऊ शकतो. आणि म्हणूनच हे पक्ष वेगवेगळे लढले तर चित्र अधिक चांगलं असेल असं लक्षात येतं. मनसे आणि शिवसेना बहुतांश Marathi मतांवर आपला दावा करू शकतात Mumbai तल्या, तर दुसरीकडे Congress ही मुस्लिम, दक्षिण भारतीय आणि ख्रिश्चन मतांनी आपला हातभार लावू शकतं. असं जर झालं, जर हे वेगवेगळे लढले आणि जर अशा पद्धतीनं फायदा झाला तर निवडणुकांनंतर हे सर्व पक्ष एकत्र येऊन मॅजिक फिगर गाठतायत अशी शक्यता निर्माण झाली तर Mumbai मनपावर मग हे सगळे पक्ष एकत्रितपणे आपली सत्ता सुद्धा स्थापन करू शकतात. आणि हा सगळा विचार करता भाजप विरोधी एकजूट अधिक मजबूत करण्याच्या दिशेनं जे काही निर्णय महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीच्या आगामी येणाऱ्या बैठकीमध्ये घेतले जातील त्यामध्ये मनसेला सोबत घेण्यासाठीचा प्रस्ताव ठाकरे दिल्लीत उपस्थित करतील का? भाजपला शह देण्यासाठी निवडणुकांदरम्यान किंवा निवडणुकांनंतर मनसेला सोबत घेतल्यास कसा फायदा होऊ शकेल हे ठाकरे पटवून देऊ शकतील का? आणि याबाबत विचारविनिमय होऊन एक मोठं आव्हान Mumbai सह महाराष्ट्रामध्ये भाजपसमोर उभं केलं जाईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका.